शांत, स्थिर पण आपल्या ध्येयावरती ठाम राहणारी ही वृषभ रास. जीवनात स्थिरता, संपत्ती आणि सुरक्षितता या गोष्टी वृषभ राशीच्या मूळ स्वभावात खोलवर रुजलेल्या असतात. मृदू स्वभाव, सौंदर्याची आवड आणि परिश्रमी वृत्ती ही या राशीची ओळखच आहे. मित्रांनो, 15 May 2025 रोजी गुरुचा प्रवेश मिथुन राशीमध्ये झाला आणि वृषभ राशीच्या धनस्थानातून गुरुसारख्या शुभग्रहाचे गोचर सुरू झाले. त्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीवरती, कौटुंबिक स्थितीवरती आणि व्यावसायिक जीवनावरती नेमका ह्या गुरु कसा परिणाम करेल, गुरुच्या दृष्टी कोणती स्थानं तुमची ॲक्टिवेट करतील, या सर्व गोष्टींवरती आपण आज सखोलपणे ज्योतिषीय दृष्टिकोनातून चर्चा करूया. धनस्थान म्हणजेच ह्याला द्वितीय स्थान पण समजलं जातं आणि तिथंच गुरुचं गोचर सुरू झालेलं आहे. आता वृषभ रास ही तर शुक्रप्रधान रास आहेच, मेहनती आहेच, स्थिरतेची आवड तर तिला असतेच आणि ह्या राशीचे जातक शांत आणि संयमी तर असतातच आणि वास्तववादी असतात. एखादी गोष्ट जर त्यांनी ठरवली की नाही, ती धडपडून पूर्ण करतात. ह्या सर्व बाबींना नशिबाची साथ देणारा गुरुसारखा शुभग्रह त्यांना आता मदत करणार आहे. 2025मध्ये मित्रांनो, हा गुरु जो आहे की नाही, हा तुमचं महत्त्व तुम्ही ज्या ठिकाणी नोकरी करता तिथंही वाढवून देईल. संपत्ती, कुटुंब आणि वाणी, संस्कार या सर्व गोष्टींचा प्रभाव तुमचा समाजात वाढलेला तुम्हाला जाणवायला सुरू होईल. जुन्या गुंतवणुकीचे तुम्हाला लाभही मिळायला सुरुवात होतील. उत्पन्नाचे वेगवेगळे सोर्सेस तयार होतील. धनप्राप्तीचे योग होतात. अचानक धनप्राप्ती पण होते. तुम्ही जर फ्रीलान्सिंग करत असाल ना, तर अचानकपणे तुमचा व्यवसाय वाढतो. साईड बिझनेसमध्ये पण जास्त संधी मिळायला सुरुवात होतात. मालमत्ता भाड्याने देण्याचे योग तयार होतात. शेअर्समधून लाभ होतात. घरात आर्थिक निर्णयांसाठी तुमच्याकडेच पाहिले जाते. महत्त्वाच्या निर्णयांसाठी तुमचाच सल्ला घेतला जाईल. घरातील वातावरण जे आहे ते सौम्य आणि समंजस राहील. त्याचबरोबर जुन्या मतभेदांचे निवारणही होईल. बघा, तुमचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल, पण तुम्ही थोडं मवाळ राहणं गरजेचं आहे. वाणीमुळे यश मिळते, बोलणाऱ्याची माती पण खपत असते बघा, हा व्यवहारातला नियमच आहे. आणि तुमच्या वाणी स्थानावरती आता गुरुचा प्रभाव पडेल, त्यामुळे बोलण्यात सत्व आणि प्रभाव वाढेल.
ज्या कामांसाठी विश्वासार्ह संवाद लागतो ना, म्हणजे उदाहरणार्थ शिक्षक असेल, वकील असेल, बँकिंग सेक्टर असेल, सेल्समन असतील, यूट्यूबर्स असतील, मोटिवेशनल स्पीकर असतील, त्यांना याचा भरपूर फायदा होईल बघा. लोक तुमचं म्हणणं विश्वासाने ऐकतील, पण अहंभाव किंवा अति आत्मविश्वास तुम्ही टाळला पाहिजे. काही सावधगिरी पण आवश्यक असतात नेहमी. आर्थिक निर्णय घेताना उत्साहाच्या भरात पैसे गुंतवू नका. खास करून क्रिप्टो असेल किंवा स्पेक्युलेटिव्ह मार्केट ह्यामध्ये तुम्ही गुंतवणूक टाळलेलीच चांगला असेल. कुटुंबातील ज्येष्ठांचा सल्ला दुर्लक्षित करू नका. वाणीचा कटुपणा पण टाळला पाहिजे. जर तुम्ही योग्य असाल तरीही तुम्हाला संयम ठेवलाच पाहिजे. कधीकधी आपल्या लोकांसाठी हार मानणं ह्याच्यामध्ये काहीही वाईट नसतं. जर तुम्ही नवीन घर घेण्याचा विचार करत असाल ना, तर योग्य काळ सुरू होतो, पण कर्ज घेण्यापूर्वी पूर्ण गणित करा, त्याचं आर्थिक नियोजन करा. घरात लग्न, नामकरण, पूजा किंवा दीर्घकाळ चालणाऱ्या समस्या मिटवण्याचे कार्यक्रम पण होतील बघा. आवाजाशी निगडीत काही व्यवसाय असतात, जसं की मी सुरुवातीला म्हणालो, शिक्षक, रेडिओ, पॉडकास्ट किंवा मीडिया, लॉ, काउन्सिलिंग या क्षेत्रातले लोक चमकतील बघा. गुरुच्या तीन दृष्टी असतात, 5, 7 आणि 9. पाचवी दृष्टी शत्रुस्थानावर येत आहे आणि ज्याला आपण रोग किंवा सेवा याचं पण स्थान समजतो. आता गुरुची दृष्टी या षष्ठम स्थानावर आली, शत्रू पण सौम्य होतात किंवा शत्रूंवर विजय प्राप्तीचे योग पण तयार होतात. याचा अर्थ तुमच्या विरुद्ध चाललेली काही कार्यालयीन राजकारण असतं किंवा स्पर्धा असती, ते तुमच्या बाजूने झुकते. आरोग्याच्या दृष्टीने जुने रोग पण बरे होण्याची शक्यता असते. नियमित दिनचर्येमुळे तब्येतीतील सुधारणा पण तुमची होत जात असते. उदाहरणार्थ गेल्या काही वर्षापासून व्यक्तींना ॲसिडिटी किंवा पचनाच्या तक्रारी असतात, पण ह्या गुरुच्या भ्रमणांमुळे त्याचे प्रमाण फारच कमी होऊन जाईल. त्यामुळे गुरुचा प्रभाव जो आहे ना, तो तीव्रतेने आराम देणार आहे. मात्र सावधगिरी तुम्ही बाळगली पाहिजे. का होतं, तुमचा स्वभाव इतरांना मदत करण्याचा आहे, पण इतरांच्या कामात तुम्ही सतत अडकून राहिला किंवा त्यांना मदत करून राहिला तर त्यामुळे तुमच्यावरती मानसिक ताण वाढू शकतो आणि तुमच्या जबाबदाऱ्या पण वाढू शकतात. अति आत्मविश्वास ठेवून आरोग्याकडे दुर्लक्षित होऊ नये. आरोग्य बिघडल्यास स्वतःकडे दुर्लक्ष न करता वेळेवर तुम्ही तपासणी पण करणं गरजेचं असतं. वैद्यकीय सल्ला घेणं तर गरजेचं आहेच. सातवी दृष्टी मित्रांनो अष्टम स्थानावर येते. गुप्त गोष्टी, वारसा आणि मानसिकता या सर्वांचं कारकच अष्टम स्थान आहे. त्यामुळे मित्रांनो सकारात्मक प्रभाव येतो. गुप्त ज्ञान, रिसर्च, मानसशास्त्र, ज्योतिष इत्यादी काही क्षेत्र असतात ना, त्याच्यामध्ये तुमचा रस वाढत जातो. काही जणांना वडिलोपार्जित संपत्ती, हक्क किंवा गुंतवणूक या संदर्भात सकारात्मक निर्णय मिळू शकतो.
उदाहरणार्थ काही तुमच्या आजोबांनी ठेवलेली जमीन असेल ती पण मिळू शकते, किंवा ज्याचे कागदपत्रांचे काम जे आहे ते अडकून पडलेले होते ते गुरुच्या दृष्टीमुळे सहजच पुढं सरकते. अशा पण गोष्टी गुरु जे आहे तो घडवून आणतो. त्यामुळं अडकलेले जे काही गोष्टी असतात, व्यत्यय आणणाऱ्या ज्या गोष्टी असतात ना, त्या अलगद बाजूला सरकतील आणि तुमची कामं पुढे जातील. त्यामुळं अष्टम स्थानावर जी येणारी दृष्टी असते ना, ती अनपेक्षित बदल यांना प्रभावित करते. कागदपत्र, बँकिंग व्यवहार, विमा यामध्ये बारकाईने तुम्ही लक्ष घालणं फार गरजेचं आहे. ही मात्र सावधगिरी तुम्ही बाळगली पाहिजे. गुरुची नववी दृष्टी जी आहे ती मात्र दशम स्थानावर येते. कर्म, करिअर आणि प्रतिष्ठा. करिअरमध्ये मार्गदर्शन, वरिष्ठांचे सहकार्य आणि नवा मान सन्मान तुम्हाला मिळण्यास सुरुवात होते बघा. काही जणांना शिक्षण, लेखन, मीडिया किंवा मार्गदर्शन क्षेत्रात संधी पण निर्माण होतात. उदाहरणार्थ तुम्ही बरेच वर्ष प्रमोशनसाठी प्रयत्न करत असाल आणि ते काम पुढे पुढे ढकलले जात असेल तर त्याचेही योग आता तयार होतात. पदोन्नती मिळतेच, त्याचबरोबर तुमचे इन्क्रिमेंटचे पण योग तयार होतात. फक्त सावधगिरी तुम्ही बाळगली पाहिजे. त्याच्यामध्ये काय होतं मग जबाबदाऱ्या वाढतात. मोठी पोझिशन मिळाली की जबाबदाऱ्या वाढतात. त्यामुळे प्रत्येक कृतीवरती जबाबदारीचे भान तुम्हाला ठेवणं आवश्यक आहे. चुकीच्या सल्ल्यावरती किंवा गायडन्सवरती विसंबून निर्णय घेणं तुम्ही टाळलं पाहिजे. विश्वासार्ह व्यक्तीकडूनच सल्ला घ्यावा. त्याचबरोबर गुरु राहूचा नवम पंचम योग पण आहे मित्रांनो. एकजुटीत विसंवाद, एक सांगेल दुसरा गोंधळ उडवेल अशी स्थिती निर्माण होऊ शकते बघा. गुरु मार्गदर्शन देईल पण राहू आपल्या ध्येयांमध्ये अति महत्वाकांक्षा निर्माण करू शकतो. म्हणून काय होतं मग करिअरमध्ये व्यक्ती शॉर्टकटकडे जाण्याचा प्रयत्न करते. करिअरमध्ये शॉर्टकट किंवा इन्फ्लुएन्स बेस्ड डिसिजन यांच्या मोहात तुम्ही अडकू शकतात आणि ते तर आपल्याला टाळायचं आहे. सत्य उपाय नाही, पण संयम, स्पष्टता आणि नीतीवर ठाम राहणं हीच सावधगिरी असते बघा. म्हणून वृषभ राशीसाठी निष्कर्ष काय असेल? गुरुच्या दृष्टीमुळे जीवनातील आरोग्य, संपत्ती व प्रतिष्ठा या तीन गोष्टींचा विकास होईल. मात्र राहू आणि अष्टम स्थानावर येणारी गुरुची दृष्टी आपल्याला तणावात संयम ठेवणं आणि प्रत्येक यशामागे शुद्ध प्रयत्न असणं आवश्यक आहे हे शिकवून जाईल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.